आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
हा आरोप सगळ्यात महत्त्वाचा आणि त्या महसूल बुडवण्यासाठी त्यांनी काय वरचे खालचे अंडर टेबल घेतले असेल हा विषय आहे. महसूल किती बुडवला यासाठी ऑडिट करायला
नहीं तो एक साल का रजिस्टर चेक करेंगे ना रेडी रेकनर कितना है रजिस्ट्री कितनी है, उसमें आ जाएगा प्लस माइनस आ जाएगा ऑडिट आ जाएगा.
ते बारा किती तारखेला जॉईन झालं?
एकवीस दहा बावीस.
एकवीस ज्यावेळेस पण जॉईन झालं तेव्हा आपण सर्व दस्त तपासा.
हो सर, जॉईन एकवीस ऑक्टोबर दोन हजार बावीस पासूनची तदस्थ तपासणी.
सर्व दस्त तपासून घ्या, ठीक आहे.
चेक करूँ सर सर आपका
आशिष वानखेडे आणि
राजेंद्र वानखेडे आणि आशिष उपासे. चुकीच्या रजिस्टर लावतात, पैसे अवॉर्ड
राजेंद्र वानखेडे आणि आशिष उपासे. हे काय करतात?
पूर्ण लेआउटचे तिथले सर अवॉर्ड रात्री लेआउटचे पूर्ण.
रात्री रजिस्टर होतात.
हा, हा, हा.
तुम्ही नियमाच्या बाहेर काही रजिस्टर झाले असेल रजिस्टर झाले असेल ते चेक करून घ्या.
सीआयडी मार्फत चौकी हा.
Audit- audit करायला लावा,
तुम्ही खर्डे खर्डे तुम्ही ते आहे येथील आमचे I G R तुम्ही जे नियमाच्या बाहेर जेवढा रजिस्टर लागले असेल त्याच्यावर सर्व एफ आय आर करून टाका.
येस सर. Yes.
याची इन्क्वायरी करा तुम्ही भिवगडे पोलिसात.
आणि विशेष लोकांच्या रजिस्टर लागते सर फक्त.
हा?
विशेष लोकांच्या ज्याच्या माध्यमातून जे येतात ज्याच्या- ज्याचे जे ठरलं राहते मोठी रक्कम त्या माध्यमातून रजिस्टर लागते.
एजंटच्या आयजीआर तर दोन दोन तारखेला आयजीआर येणार आहे तर सर्व डिटेल रायटिंग मध्ये घेऊन या सर्व.
हा, सर. आणि त्याची इन्क्वायरी लावा सर. ते आशिष उपासे आणि वानखेडे दहेगावचे जे आहे मोठे बिल्डर आहे सर, खूप मोठे लेआउट धारक आहे. हे सर्व नंबर दोनचे काम इथे रात्री करतात सहा नंतर.
आशिष वानखडे आणि
अं, आशिष उपा- उपासे.
दोन नाव लिहून टाका तुम्ही. गव्हर्नमेंट ऑफिसमध्ये चौघे आढळले आहे. सरकारी ऑफिसला विदाऊट याच्या डीवायएसपी समोर ते आढळले आहे.
हा आरोप सगळ्यात महत्त्वाचा आणि त्या महसूल बुडवण्यासाठी त्यांनी काय वरचे खालचे अंडर टेबल घेतले असेल हा विषय आहे. महसूल किती बुडवला यासाठी ऑडिट करायला
नहीं तो एक साल का रजिस्टर चेक करेंगे ना रेडी रेकनर कितना है रजिस्ट्री कितनी है, उसमें आ जाएगा प्लस माइनस आ जाएगा ऑडिट आ जाएगा.
ते बारा किती तारखेला जॉईन झाले?
एकवीस दहा बावीस.
एकवीस ज्यावेळेस पण जॉईन झालं तेव्हा आपण सर्व दस्त तपासा.
हो सर, जॉईन एकवीस ऑक्टोबर दोन हजार बावीस पासूनची तदस्थ तपासणी.
सर्व दस्त तपासून घ्या, ठीक आहे.
चेक करूँ सर सर आपका
आशिष वानखेडे आणि
अं, राजेंद्र वानखेडे आणि आशिष उपासे. चुकीच्या रजिस्टर लावतात, पैसे अवॉर्ड
राजेंद्र वानखेडे आणि आशिष उपासे. हे काय करतात?
पूर्ण लेआउटचे तिथले सर अवॉर्ड रात्री लेआउटचे पूर्ण.
रात्री रजिस्टर होतात.
हा, हा, हा.
तुम्ही नियमाच्या बाहेर काही रजिस्टर झाले असेल रजिस्टर झाले असेल ते चेक करून घ्या.
सीआयडी मार्फत चौकी हा.
Audit- audit करायला लावा,
तुम्ही खर्डे खर्डे तुम्ही ते आहे येथील आमचे I G R तुम्ही जे नियमाच्या बाहेर जेवढा रजिस्टर लागले असेल त्याच्यावर सर्व एफ आय आर करून टाका.
येस सर. Yes.
याची इन्क्वायरी करा तुम्ही भिवगडे पोलिसात.
सर.
आणि विशेष लोकांच्या रजिस्टर लागते सर फक्त विशेष लोक ज्याच्या माध्यमातून जे येतात ज्याचा- ज्याचे जे ठरलं राहते मोठी रक्कम त्या माध्यमातून रजिस्टर लागते
हा? एजंट आयजीआर तर दोन दोन तारखेला आयजीआर येणार आहे तर सर्व डिटेल रायटिंग मध्ये घेऊन आहे सर्व.
हा, सर. आणि त्याची इन्क्वायरी लावा सर ते आशिष उपासे आणि वानखेडे दहेगावचे जे आहे मोठे बिल्डर आहे सर खूप मोठे लेआउट धारक आहे हे सर्व नंबर दोनचे काम इथे रात्री करतात सहा नंतर.
आशिष वानखडे आणि
अं, आशिष उपा- उपासे.
दोन नाव लिहून टाका तुम्ही. गव्हर्नमेंट ऑफिसमध्ये चौघे आढळले आहे. सरकारी ऑफिसला विदाऊट याच्या डीवायएसपी समोर ते आढळले आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.